Solapur शहरात पोलीस रात्रीच्या सुमारास गस्त करीत असताना एका ठिकाणी संशयितरित्या तीन तरुण आढळले. पोलिसांनी त्यांना विचारले असता उलट पोलिसांना धक्काबुक्की करीत गच्ची धरली आणि त्यांच्या अंगठ्याचा चावा घेतल्याचा प्रकार घडला. पोलीस हवालदार चुंगे, नेमणूक फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुलेमान रफिक शेख वय 35 वर्षे, हर्षल अमोल हजारे वय 22 वर्षे व अविनाश नवनाथ शिंदे सर्व सोलापूर यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी व डीबीचे पथक हे रात्र गस्त करीत असताना यातील आरोपित मजकूर हे सलगर कॉम्प्लेक्स येथील चौथ्या मजल्यावरील इरा स्पाच्या दुकानात नमूद आरोपित मजकूर यांनी फिर्यादी व पोलीस कॉन्स्टेबल पुजारी यांना धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. तसेच आरोपी एक याने फिर्यादीचे शर्टाला धरून ओढले व बटन तोडून तसेच फिर्यादीचे डाव्या हाताचे अंगठ्याजवळ चावा घेऊन सरकारी कामात अडथळा निर्माण केला.